नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवतोय केळफुलाची भाजी. ही भाजी अनेक प्रकारे बनवल्या जाते. आज अगदी साध्या सोप्या पद्धतीने भाजी बनवायची. चला तर यासाठी आपल्याला केळफूल लागेल. आता यातील आपल्याला ही फुलं काढून घ्यायची. त्या फुलांमध्ये असे दोन भाग असतात, त्यामुळे आपली भाजी फार कडवट होते. मध्ये जो कडक भाग असतो काडीसारखा, तो ओढल्यानंतरच आपल्या पारदर्शक भाग आहे तो सुद्धा निघून जातो. अगदी साफ करायला सोपे आहेत, तुम्ही बघू शकता. अशी काडी ओढली म्हणजे ती सहज निघते आणि साईडलाच तो पांढरा भागसुद्धा असतो. तुम्हाला मी वेगळा करून दाखवलेला आहे, नाहीतर आपली ही मधला भाग काढल्यानंतरच ती सहज निघून जातो. आता ही अशा प्रकारे आपली फुलं साफ करून झालेली आहेत. असे हे एका फुलामधील दोन भाग निघालेले आहेत. आता हे सर्व फुलं तुम्ही कापून घेतले तरी चालतील. मी अख्खेचे अख्खेच पाण्यात घालत आहे. आता हे पूर्ण रात्रभर पाण्यात ठेवायचे आहे. ही फुलं साफ करताना हाताला थोडं तेल लावायचं. पाण्यात भिजत घातल्याने याला असणारा राबसुद्धा निघून जातो. आता एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. रात्रभर भिजलेले फुलं आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत. आता हे उकळून झालेली आहेत, आपण काढून घेणार आहोत. आता ही चांगली पिळून घ्यायची आणि बारीक कापून घ्यायची. आता कढईमध्ये तेल तापवायला ठेवायचं. नंतर त्यामध्ये जिरे मोहरी घालायची. या भाजीला कांदा थोडा जास्त घ्यायचा कारल्याच्या भाजीप्रमाणे. आता यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीरचा ठेचा घालून घ्यायचा. तो परतून झाल्यानंतर बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा. ही भाजी काळे वाटाणे किंवा काळे चणे घालूनसुद्धा बनवल्या जाते. आज आपण यामध्ये भिजवलेली चणा डाळ थोडी अर्धवट शिजवून घेतलेली आहे, ती वापरणार आहोत. आता भरपूर असा कांदा घालून झालेला आहे, चांगला परतून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला हळद आणि लाल मिरची पावडर घालायची आहे. आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे, त्या अंदाजानेच लाल मिरची पावडर वापरायची आहे किंवा नुसती हिरवी मिरचीच वापरली तरी चालेल. आता हळद आणि लाल मिरची पावडर परतून झालेली आहे. बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालायचा आणि चांगला मऊसूत शिजू द्यायचा. आता वाफवून घेतलेली फुले आपण बारीक कापून घेतलेली आहे, तीसुद्धा आता यामध्ये चांगली परतून घ्यायची. फुले छान परतून झाल्यानंतर यामध्ये शिजवलेली चणा डाळ घालायची. चणा डाळ आपल्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. चणा डाळ घातल्याने भाजीला छान चव येते. अर्धवट शिजवलेली चणा डाळ घालून झालेली आहे. आता चांगली परतून घ्यायची आणि एक वाफ काढायची. छान एकत्र करून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. चणा डाळ शिजवलेली असल्यामुळे भाजी जास्त शिजायला वेळ लागत नाही आणि आपले फुलंसुद्धा वाफवून घेतलेले आहेत. अशी लगेचच आपली भाजी तयार होते.
आता कोथिंबीर घालून झालेली आहे. यामध्ये भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट घालायचे, मिक्स करून घ्यायचं. अशी आपली ही केळफुलाची स्वादिष्ट भाजी तयार झालेली आहे. ही भाजी खाल्ल्याने आपल्याला भरपूर फायदे होतात. आता एक रानभाजी शेरणीचा प्रकार बघतोय. त्याला तुम्ही काचऱ्यासुद्धा म्हणू शकता. चवीला थोडी आंबट आणि कडू असते. पिकल्यानंतर याचा कडूपणा कमी होतो. अशी ही रानभाजी आपण आज बनवतोय. त्यासाठी आपण इथे शेरण्या घेतलेल्या आहेत. ह्याचेसुद्धा तुम्ही वेगवेगळे प्रकार बनवू शकता. तर ह्या छान अशा कापायच्या, त्यातील बी काढून टाकायचं आणि बारीक कापून घ्यायचं. आता इथे तेल तापलेलं आहे, जिरे मोहरी घालून झालेली आहे. यामध्ये कांदा घालायचा, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर ह्याचा ठेचा घालायचा आणि परतून घ्यायचा. थोडी लाल मिरची पावडर आणि हळदसुद्धा घालायची. कापून घेतलेल्या शेरण्या घालायच्या. ह्याचे काप आपल्या आवडीनुसार करू शकता. मी इथे बारीक कापून घेतलेली आहे. ही धुवायची आणि यामध्ये टाकून द्यायची. उकळायची वगैरे काहीच गरज नाही. तेलावरती चांगली परतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि परतून घ्यायची. आता यामध्ये शिजवलेली चणा डाळ घालायची. तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ किंवा मग भिजवलेल्या अख्ख्या तुरी असतात त्यासुद्धा यामध्ये छान लागतात. आता डाळ घालून झालेली आहे. त्यामध्ये आपण जाडसर शेंगदाण्याचं कूटसुद्धा घातलेलं आहे. अशी ताबडतोब आपली शेरण्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. खायला अतिशय स्वादिष्ट लागणारी ही भाजी तुम्ही जरूर करून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.